काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार कैलास गोरंटाल भाजपच्या वाटेवर गोरंटाल भाजपच्या बड्या नेत्यांच्या संपर्कात असल्याची माहिती आहे जालन्यात काँग्रेसला बसणार मोठा झटका देवेंद्र फडणवीस सध्याच्या परिस्थितीत जालन्यात दौरा नसून कोणत्या नेत्याच्या हस्ते प्रवेश होणार याकडे चर्चा काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी कैलास गोरंटाल हे भाजपच्या असल्याची जोरदार चर्चा जिल्ह्यात रंगू लागली आहे भाजप प्रवेशासाठी गोरंटाल भाजपमधील बड्या नेत्यांच्या संपर्कात असल्याची माहितीही समोर येत आहे विधानसभा निवडणुकीत पदाधिकाऱ्यांनी विरोधात काम केले पक्ष श्रेष्ठींकडून अपेक्षित साथ न मिळाल्यानं गोरंटाल यांनी वेळोवेळी उघड नाराजीही व्यक्त केली आहे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत त्यात महानगरपालिकेची निवडणूक देखील होणार असून अशा स्थितीत गोरंटाल भाजप पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती आहे त्यासाठी ते भाजपमधील बड्या नेत्यांच्या संपर्कात असल्याची सूत्रांची माहिती आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जालन्या दौरा नसून कोणत्या नेत्यांचा असतो प्रवेश याकडे चर्चा रंगलेली आहे दरम्यान गोरंटाल यांच्या भाजपात पक्ष काँग्रेसला मोठा झटका बसण्याची शक्यता आहे भाजपमधील प्रवेशावर गोरंट्याल यांनी थेट बोलणं टाळत आपल्या शेरोशायरीच्या अनोख्या अंदाजातून अर्थ काढण्याचं आवाहन केलं आहे गोरंट्याल यांनी काय शेरा म्हटलाय ते बघूया हे ना बनने का हजाना मरणा हे मुजे कापका टूट चुका हो बस सब्र करना है मुझे ए बताये मुझे साधे दिल और कितने इम्तिहान देना है मुझे हा शेर म्हणत गोरंट्याल यांनी त्यांच्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे भाजपच्या वाटेवर राहतात

बताए, मुझे ये साधे दिल और कितने इम्तिहान देना माझ्या आहे शायरी ज्याला माझ्या मनाचे आता माझ्या मनात जेवढं ते में एक शायरी मंदे ले भी भी मी शायरी मध्ये सांगून दिलेलं आहे तुम्हाला मी त्याच्यावर हजारे सवालों से

नाही जायचं असं आमचं पण ठरलं होतं पण त्याने माझी फॅमिलीवर अटॅक केलं तर माझ्याकडे फार प्रूफ आहे त्याने त्याची आई कासाबाई खोतकरने खोटे डॉक्युमेंट जेवण आणि हिर मध्ये फ्लाईट घेतलं आहे त्याचे पूर्ण डॉक्युमेंट माझ्याकडे आणि त्या डॉक्युमेंटमध्ये त्यांना असं लिहिलेलं आहे माझ्याकडे आहे तुम्हाला वाटलं तर मी देतो की मला महाराष्ट्रात घर नाही आणि मी किराणे राहते आणि बघितलं तर त्यांचं घर चौऱ्याण्णवमध्ये त्याने घर घेतलं त्यात कासाबाई सोललेख आहे त्याने जे फॉर्म भरून दिलं त्यात असं लिहिलं की मी भाडेकर आणि भाडेकर कोण वाडेकर आहे आणि माझी वार्षिक उत्पन्न छत्तीस हजार रुपये काही दाखवलं आणि जर बघितलं तर त्यांच्या पाचशे एकर शेती आहे आणि ह्या छत्तीस हजार रुपये वर्षाला उत्पन्न असताना मग हॉटेल दर्शनामध्ये पार्टनर कसे झाले मला फॅमिली बद्दल जायचं नव्हतं पण यांनी काढलं म्हणून मी पण काढतोय माझ्याकडे फार आहे त्याला जावा एक कोणत्या वर्षात क्रिकेट खेळला एक एक बावीस वर्षात असताना तो अंडर नाईन्टीन खेळला माझ्याकडे सर्व रूप आहे आता मी त्याच्यात मागे लागणार आहे त्यावरती काही विशेष बैठक घेणार चर्चा करणार तुमच्या मनात ठरलंय लोकांना सांगायचं मला मनातच नाही ठरलं मी जर मी जे शेअर म्हटलो ना तुम्ही जरा वापस हेडफोन घालून जर ऐकलं असताना त्यात पूर्ण सारांश आलेला आहे